बहुमजली इमारतींचं property card अर्थात व्हर्टिकल property card हा विषय अचानकपणे चर्चेत आलेला आहे आणि या संदर्भातले फार विविध प्रकारचे मेसेजेस, व्हिडिओ हे सध्या समाज माध्यमांवर फिरत आहेत. असेच काही मेसेज आपल्यापैकी काही लोकांनी माझ्याकडे पाठवले होते आणि यामध्ये नक्की तथ्य काय आहे याची विचारणा केली होती. आता या स्वरूपाचे जे काही मेसेजेस फिरतायत त्याचा थोडक्यात गोषवारा असा की आता इथून पुढे म्हणजे काही एक दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जसे जमिनींकरता सातबारा आणि property card म्हणजे मालमत्ता पत्रकाचे अभिलेख असतात, तशाच स्वरूपाच्या त्याच धर्तीवरच्या अभिलेखांची रचना किंवा नव्याने सोय बहुमजली इमारतींमधल्या प्रत्येक सदनिका किंवा गाळ्यांकरता करण्यात येणार आहे. मग त्या अनुषंगाने प्रत्येक सदनिका आणि गाळा याची नोंदणी सातबारा किंवा मालमत्ता पत्रकावर करण्यात येणार आहे आणि ही सगळी अंमलबजावणी जी आहे ती पुढच्या दोन तीन महिन्यात सुरू होईल. त्याच्यामुळे ज्यांनी फ्लॅट घेतलेला आहे, सदनिका घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा त्या व्यक्ती सुद्धा त्यांच्या प्रमाणात किंवा गुणवत त्यांच्या गुणोत्तरात त्या जमिनीचे मालक होणार आहेत आणि ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे. असा एकंदर त्या विविध पोस्ट आणि व्हिडिओचा मतितार्थ आहे. आता सगळ्यात पहिले आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की असं नक्की झालेलं आहे का आणि याची सुरुवात कुठून झाली. मुळात व्हर्टिकल प्रॉपर्टी रूल असं करायचा एक शासनाचा प्रस्ताव आहे आणि त्याच्याकरता आत्ता सुरुवात झालेली आहे. म्हणजे त्या मेसेजमध्ये म्हटल्याप्रमाणे पुढच्या दोन तीन महिन्यात किंवा पुढच्या वर्षाअखेरपर्यंत हे काम अगदी संपुष्टात येईल आणि अगदी जलद गतीने सुरू होईल तसं काही होणार नाहीये. मग या सगळ्याची सुरुवात कुठनं झाली आहे? तर या सगळ्याची सुरुवात झाली आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला एक जो शासन निर्णय घेतलाय त्यांनी. तो शासन निर्णय आहे व्हर्टिकल प्रॉपर्टी रूल्स बाबत अपर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्याबाबत. आता हा शासन निर्णय काय म्हणतो? बहुमजली इमारतींच्या सहकारी संस्था व त्यामधील सभासदांच्या नोंदी मिळकत पत्रिकेवर घेण्याबाबत तसेच अपार्टमेंट ऍक्ट नुसार सदनिकांच्या नोंदी घेण्याच्या अनुषंगाने व्हर्टिकल प्रॉपर्टी रूल्स तयार करण्याबाबत अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येत आहे. त्या समितीमधले सगळे मग सदस्य दिलेत. या समितीची कार्यकक्षा पुढील प्रमाणे राहील. बहुमजली इमारतींमधील सदनिका धारकांच्या नोंदी सातबारा आणि मिळकत पत्रिकेवर घेण्याबाबत इतर राज्यांमध्ये तयार असलेल्या कायद्यांचा अभ्यास करणे. दोन, त्या अनुषंगाने बहुमजली इमारतींमधील सदनिका धारकांच्या नोंदी सातबारा उतारा मिळकत पत्रिकेवर घेण्याकरता नियम, कायदा यांचा मसुदा तयार करणे.
तीन, सदर मसुदा तयार करताना इमारतीखालील जमीन व सार्वजनिक वापराचा भाग याच्या नोंदी कशा प्रकारे घेण्यात याव्यात याबाबत स्पष्टता आणणे. आणि चार, यापूर्वी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सादर केलेल्या प्रस्तावाचा अभ्यास करणे. सदर समितीने आपला अहवाल एक महिन्यामध्ये शासनास सादर करावा आणि वगैरे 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 जे काय असेल ते. म्हणजे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला ही समिती अस्तित्वात आलेली आहे आणि त्यांना मुदतच मुळात एक महिन्याची दिलेली आहे, म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत दिलेली आहे, जी अजून काही दिवस शिल्लक आहे. आता एक महिन्यात कालावधी जो समितीला दिलेला आहे तो एक महिन्यात समिती काम पूर्ण करेल असा आपला इतिहास बघता मला काही वाटत नाही. म्हणजे या समितीला एकदा, दोनदा, तीनदा, अनेकदा मुदतवाढ मिळेल. मुदतवाढ मिळाल्यानंतर ते सगळं कायद्याच्या कसोटीवर आणि एकंदर सध्याच्या व्यवस्थेत कसं बसवायचं याच्यावर चिकार उहापोह होईल. आणि हे सगळं होता होता माझ्यामते पुढच्या निवडणुका येतील. म्हणजे पुढच्या निवडणुका झाल्याशिवाय दोन हजार एकोणतीसच्या आधी असं काही आमूलाग्र बदल होईल असं किमान मला तरी वाटत नाही. आता याच्या पुढे एक टप्पा जाऊन आपण असा विचार केला पाहिजे की याची खरंच गरज आहे का? आणि याहीपेक्षा मोठा महत्वाचा भाग म्हणजे हे आपल्या नालायक आणि सडक्या व्यवस्थेला झेपणारं आहे का? सद्यस्थितीत काय आहे की ज्या जमिनी आहेत त्यांचे फक्त महसुली अभिलेख आणि महसुली अभिलेखावर नोंदी आहेत. म्हणजे सातबारा किंवा मालमत्ता पत्रक याच्यावर फक्त जमिनीच्या नोंदी असतात. नुसत्या जमिनीच्या नोंदी करून घेणं, जतन करणं, त्यामध्ये बदल करणं, त्याच्यावरचे वादविवाद सोडवणं हे आपल्या व्यवस्थेच्या आवाक्याच्या पलीकडचं आहे. हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे, दररोज सिद्ध होत आहे. म्हणजे इंग्रज काळामध्ये जे भूमी अभिलेख उत्तमरित्या तयार केले होते ते सांभाळण्याची सुद्धा पात्रता आपल्या व्यवस्थेची नाही हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे नवीन अभिलेख तयार करून ते सारखे अद्ययावत करू शकेल, आपली व्यवस्था करू शकेल याच्यावर किमान मला तरी विश्वास नाही. हे सगळं माझ्या दृष्टीने एक मृगजळ, आणि मृगजळ पुढे जाऊन जर थोडं कडू बोलायचं झालं तर हा एक विनोद आहे. म्हणजे एखाद्या लंगड्या माणसानी मॅरेथॉन धावायचा आणि तो जिंकायचा आत्मविश्वास किंवा फाजील आत्मविश्वास दाखवावा तसं या आपल्या व्यवस्थेने केलेलं आहे. अहो, मुळात तुमची चालायची अजून पात्रता नाहीये, तुम्हाला धड आपल्या पायांवर चालता येत नाहीये, तुम्ही मॅरेथॉन पळण्याच्या आणि जिंकण्याच्या कसल्या गप्पा करता? बरं, एक वेळ एखादा लंगडा माणूस ना खरोखर मॅरेथॉनची तयारी करेल, त्यात भाग घेईल आणि जिंकेल सुद्धा, कारण ते व्यक्तिशः त्याला करता येईल. पण आपली जी लंगडी, नालायक, सडकी आणि भ्रष्ट व्यवस्था आहे त्यांच्या मुळात मनातच असं काही चांगलं करण्याचं येणार नाही. आणि जर चुकून ते हे सगळे प्रकल्प जर लागू झाले तर त्यातनं रोगापेक्षा इलाज भयंकर अशी व्यवस्था निर्माण होईल.
म्हणजे सद्यस्थितीत सातबारा, मिळकत पत्रिका आणि त्या अनुषंगाने सगळ्या ज्या कटकटी आहेत त्या फक्त आणि फक्त जमीनधारकांना, जमीन मालकांना भोगायला लागत आहेत. इथून पुढे जर व्हर्टिकल प्रॉपर्टी रूल प्रमाणे त्या जमिनीवर बांधकाम केलेल्या सगळ्या लोकांची नावं जर त्या सातबारा किंवा मिळकत पत्रिकेमध्ये टाकायला सुरुवात केली तर एक तर त्या मिळकत पत्रिकांमध्ये नोंदी घेणं, वेळोवेळी त्या बदलणं, त्या अद्ययावत करणं, त्यामध्ये काही भानगडी होतात का याच्यावर लक्ष ठेवणं, हा सगळा त्रास आणि हा सगळा ससेमिरा जे बांधीव घर घेऊन आज सुखाने राहत आहेत त्यांच्या मागे सुद्धा निश्चितपणे लागणार आहे. एक साधं आपण लक्षात घेतलं पाहिजे की एका जमिनीचा, एका मालमत्ता पत्रकाचा आपल्याला धड अजून सांभाळ करता येत नाहीये, ज्याच्यावर एक किंवा दोन नोंदी असतात. मग एक जमीन मालक किंवा एक भोगवटाधारक जाऊन त्याच्या जागी समजा तिथे बहुमजली अनेक इमारती झाल्या, त्याच्यावर हजार दोन हजार सदनिका बांधल्या गेल्या, तर त्या हजार दोन हजार सदनिकांची नोंद घेणं, ते वेळोवेळी अद्ययावत करणं, हे सगळं आपल्या व्यवस्थेला झेपणार आहे का, हा आधी विचार केला पाहिजे. आणि हा विचार करून हा जो एक अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे तो माझ्या मते सोडून दिला पाहिजे. आणि मला तर असं वाटतं की आपण जनतेने सगळ्यांनी हे सरकारला सांगितलं पाहिजे की सध्या जमीन महसूल आणि जमीन महसुली कागदपत्रांचा जो पसारा आहे तोच तुमच्याच्याने अजून आवरला जात नाहीये. तोच पसारा आवरला जात नसताना अजून त्याच्यात नवीन भर घालू नका, त्याच्यात नवीन लोकांच्या मागे कटकटी लावू नका. कारण आत्ता सर्वसाधारणतः इमारतीमधले सदनिकाधारक, गाळेधारक यांना महसूल अभिलेखाची काहीही कटकट नाही आहे. ती जर कटकट त्यांच्या मागे लागली तर जो त्रास सर्वसाधारण जमीनधारक आणि भोगवटाधारकाच्या मागे आहे तोच त्यांच्या मागे लागेल. सोय कमी आणि गैरसोय जास्त असा त्याचा विचार होईल. बरं, यात तांत्रिक अडचणी सुद्धा काही कमी नाहीयेत. म्हणजे बरेचदा असं होतं, एक अगदी साधं उदाहरण घेऊया. समजा एक हजार चौरस फुटाची जमीन आहे आणि हजार चौरस फुटाच्या जमिनीवर बांधकाम मंजूर करताना विविध प्रकारे मग त्याच्यात टी डी आर आलं किंवा त्याच्यात उत्तेजनार्थ देण्यात आलेला एफ एस आय आला, हे सगळं करून हजार फुटाच्या जमिनीवर समजा पंधराशे, दोन हजार किंवा तीन हजार चौरस फुटाचं बांधकाम मंजूर करण्यात आलेलं आहे. मग आता जी जमीन मुळात हजार चौरस फुटाची आहे, ज्याचे अभिलेख हजार चौरस फुटाचे आहेत, त्याच्यावर तुम्ही तीन हजार, चार हजार, पाच हजार, दहा हजार म्हणजे एक हजाराच्या पुढे कितीही ते आकडा गेला तर त्याच्या नोंदी नक्की करणार कशा? हा विचार या मूर्ख लोकांनी केलेला आहे का? म्हणजे उगीच काहीतरी महत्वाकांक्षी प्रकल्प, आपण सुरू करायचे, लोककल्याणाचा आव आणायचा आणि ते लोकांना गाजरं दाखवायची, माझ्या मते हे प्रकार आता बंद केले पाहिजेत. या असल्या भानगडीत सरकारने पडू नये. आधी आहे तो व्याप आधी नीट करा. सातबारा मालमत्ता पत्रकाचं काम चोख होऊ दे, त्याबद्दल लोकांच्या तक्रारी जोवर शून्यावर येत नाहीत तोवर हे फाजील प्रकल्प करू नयेत, असं किमान माझं तरी वैयक्तिक मत आहे. या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. आणि याबाबत अजूनही काहीही ठोस झालेलं नाहीये हे कायम लक्षात ठेवा. आणि ठोस झालं तर मी तुम्हाला निश्चितपणे कळवीन, पण तोवर असं काही ठोस झाल्याचे कुठलेही व्हिडिओ, पोस्ट किंवा अन्य प्रकारे माहिती तुमच्यापर्यंत आली तर त्याच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. त्याची खातरजमा करा आणि खातरजमा होत नाही तोवर अशी चुकीची माहिती आपल्याकडून अजून पुढे ढकलू नका. धन्यवाद.